असलेल्या कोणीही त्यांच्या धक्का दिला तर आम्ही सगळे मिळून अमोरण उपोषण मुंबईला जाऊ गृहमंत्र्याच्या घराच्या बाहेर करू आता आपण स्वतः करीन ते सरकना ते बाजू हव 2 मिनिट 2 मिनिट आतापर्यंत तेल रोडलाय का मनना पडून एक कार्यकर्ता होता मात्र एक तर हे छत्रपतींचा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे नेहमीच आपल्या महाराष्ट्रात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या चौकटीत राहून पारदर्शकपणे नेहमी इलेक्शन जोडतात हे धक्कादायक आहे की महाराष्ट्रातलं अतिशय सुसंस्कृत असं शहर म्हणजे आपलं नाशिक आहे नाशिक मध्ये नेहमी लोक शिक्षणासाठी व्यवसायासाठी एक आदर्श गाव म्हणून आम्ही नाशिक शहराकडे बघतो आणि आज नाशिक मध्ये एक धक्कादायक गोष्ट झाली आणि पहिल्यांदा नाही या आठवड्यात तिसरी का चौथी घटना आहे आमच्या उमेदवारांच्या आई। आईलं त्यांच्यावर हल्ला झाला आणि दुर्दैवबाई मला भाष्य करावं लागतंय अतिशय खालच्या पातळीची भाषा त्यांच्याबद्दल वापरली गेली त्यानंतर आमचे कॅन्डिडेट चे भाऊ गोकुळ आज गोकुळच्या वर हल्ला झाला त्यांनी तातडीने पोलीस बोलून गेले पोलीस आले पोलीस आल्यानंतर ही आमच्या या गोकुळच्या भीस गाडीवर हल्ला केला एवढी हिम्मत येते कुठूनो या राज्याचे गृहमंत्री डीसीएम 1 देवेंद्र फडणवीस जी आपको जवाब देना पड़ेगा काय चाललेय गुंडागर्दी तुमच्या बाजूच्या लोकांनी आमच्या लोकांवर हा झाले करेला सुरू केली आमच्या या गोकुळला काय झालं असतं तर कोण जबाबदार आहे काय दाखवलं असतं मी कसं बोलले असते ताईंचे आणि काय करत होते फक्त ताई आणि गोकुळ शांततेच्या मार्गाने संविधानाच्या चौकटीत राहून प्रचार करत होते ही आमची चूक आम्ही सत्याच्या मार्गाने चालतो संविधानाच्या मार्गाने चालतो ही आमची चूक आणि समोरच्या लोकांनी आमच्या लोकांना हल्ले करायचे नाही चले हे सब मी आता सीपीना भेटले त्यांनी शब्द मला दिलाय की परत असं होणार नाही पण जर पुन्हा आमच्या कुठल्याही कॅन्डिडेट आणि महाविकास आघाडीतल्या कुठलेही पदाधिकारी उमेदवार त्याच्यात महाराष्ट्रात सत्तेत असलेल्या कोणीही त्यांच्या केसालाही धक्का दिला तर आम्ही सगळे मिळून अमोरण उपोषण मुंबईला जाऊ गृहमंत्र्याच्या घराच्या बाहेर करू आता स्वतः करीन ते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका